नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 27 जानेवारी 2024. आजची कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय आहे, तर चला बघूया. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4425 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4450, 4500, 4550 या रेंजमध्ये वाशिममध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आज सोयाबीनची आवक आलेली आहे 4150 क्विंटलची. गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2600 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2475 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवक आली आहे 350 क्विंटलची. आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील तुरीचे बाजारभाव, तुरीला जास्तीत जास्त दर आहे 10,100 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9325 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 9500पासून 10,100पर्यंत या रेंजमध्ये आज तुरीला बाजारभाव वाशिममध्ये चालू आहे. तुरीची आवक आली आहे 4700 क्विंटलची. तुरीची आवक वाढलेली आहे मार्केटमध्ये. चण्याचे बाजारभाव, चण्याला जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4350 रुपये प्रति क्विंटल. आज चण्याची आवक आली आहे 70 क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.